नमस्कार मित्रांनो, मी तुमचा कोकणी ओम्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मिरगाच्या राखणीनिमित्त आम्ही कोकणात निघालो आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात कोकण कसं हिरव्याने नटलं आहे. जाताना ट्रेनमध्ये खूप धमाल मस्ती करत आनंद, निसर्गाचा आनंद घेत आम्ही कोकणात निघालो. जाताना हा आमचा आदित्य दादा बघा कसा झोपला आहे आणि हा आमचा पावट्या, पावट्याची कोंबडी झाली आहे. आणि गण्या भाई, गण्या दादा आमचे बघा कसे बसलेत भैयासारखे. आणि अशीच धमाल मस्ती करत चिपळूण स्टेशन कधी आलं हे आम्हाला देखील कळलं नाही. तर आता आम्ही चिपळूण स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता चालत एस टी डेपोला चाललो आहे. आणि जाताना आम्हाला मध्ये वाटत ही नदी लागते आणि हे असं चालत जायची ही मजाच वेगळी. हे सग आता आपण घरी पोहोचूनच ब्लॉग कंटिन्यू करू. पण आता चाललो आहे, मम्मी शेतात काम करते. आ- दोन दिवसासाठी गावी आलेलो आणि मम्मी शेतात काम करते. आपण तिलाच विचारूया कसं काय काय, म्हणजे खूप वर्षांनी शेतात काम करते. तर बघूया.
गाणं बघितलं तेव्हा काय म्हणता
गावकरी झाली आहे काकी आहे, हे आजोबा आले.
बरं.
बाबू शाळेत चाललास काय?
ए ए
हो छोटा अमोल, शाळेत चाललास?
ए
अमोल वर बघत पण नाही.
शिकल्यावर नोकरी नाही भेटत.
<laughs> शहरात नोकरी नाही भेटत मम्मी बोलते. बाबू इथेच राहा. हे बघा शेतीची कामं चालू आहेत. काकी आता शेतात कामं करते. ते झालंय पेरणी वगैरे करून आमची दाढ आली चांगली. त्या मनाने साड्या पडल्या होत्या, तर मग तेच आम्ही मम्मीने आणि काकीने साड्या परत ते ठोकून नीट लावून घेतले. आणि काकी बघा, हे बघा झाड चांगल्या प्रकारे आलेली आहे. आणि असा काहीतरी आमचा व्ह्यू आहे, आमचा घर आहे हा. हे हो आपला घर. हे इथे मस्त की नारळा बिरलाची झाडं आहेत. हा असं आमचं छोटंसं आणि चांगलं आणि सुंदर असं आमचं कोकणातलं गाव आहे, तळवली म्हणून, आगरवाडी. आणि हा आमचा मेन रोड आहे, जिथून आमची काय बोलतात त्याला सुरुवात, सगळा शेवट आमचा इथूनच सगळं होतं. आमचा हा आमच्यासाठी सर्वस्व आहे आमचं. आणि हे आमचं बेटीचं झाड आहे. म्हणजे बेट बेट म्हणजे कसं बोलू, बांबूची झाडं आहेत ही आमची बांबूची. हे कोकणात असं सर्व काय कोकणात असं फणसाची झाडं, बांबूची झाडं. आणि आता सध्या कोकणात अं, शेतीसाठी म्हणजे शेतीला खूप सुरुवात आहे. या टायमिंगला लवकर सुरुवात झाली आहे, म्हणजे पाऊसच लवकर आला, अवकाळी पावसामुळे लवकर सुरुवात झाली आहे. मम्मी इथे काय काय रस्त्या बिस्त्यावरती आलेली झाडं तोडते.
मम्मी पूर्ण गावकरी झाली आता, खूप वर्षांनी शेतीत उतरली आता मम्मी.
कोणती बघू, दाखव मला काय करायचं, दाखव कोण बाय आहे ती.
आणि नाही कोण नाही, आम्ही ब्लॉग बनवतोय. आणि हाय केलाय आपल्याला.
हं, तो हा बनवतो ना खालचा खोकरे.
मी काय बोलतो मम्मी, आता तू हे बघ पाय बी मस्त की चिखलात भरलेत, कसं फील चांगला वाटतोय का?
हं. चांगलं वाटतंय.
मी काय बोलतो, आता तू किती वर्षांनी आली असेल शेतात मम्मी?
मी शेतात दरवर्षी आली की कामाला येते. गेल्या वर्षी भादवणीच्या टायमाला पातेरी टाकत होती मे मध्ये.
तसं नाही बोलत आहे, तसं नाही बोलत आहे. लग्न झाल्यानंतर मुंबईला गेले, त्यानंतर तुझी शेती हा विषय सुटला असेल ना, तर मग
शेती सुटली पंचवीस वर्षांनी आधी मध्ये, म्हणजे लग्न झाल्यापासून कधीतरी आधी मध्ये येते त्या शेतीला गावते मी.
गावते. अच्छा अच्छा.
कधी पातेरी जमवायला, कधी कवल जमवायला, कधी
हे कवल हा शब्द मोस्टली मुंबईच्या माणसाला लवकर कळणार नाही.
करणार नाही.
म्हणजे कवळ,
म्हणजे झाडाची पानं.
हा म्हणजे क- कुत्र्याला मारू नका, कुत्र्याला मारू नका, मारू नका कुत्र्याला. नेम कुठे काढताय तुम्ही? कुत्रा हा दाढ रुजली आहे आणि त्या दाढीच्या ह्याच्यात जायला बघतोय. ही आमची दाढ रुजली, त्यात जायला बघतोय, तर ते खराब होईल ना. सो मम्मी त्याला आता दगड मारून त्याला पिटलते, पिटलते मीन्स हाकलते त्याला. असं काय, ए अरे ए, अरे लागेल त्याला. हे असे असतात आमची कोकणातली माणसं. कोकणची माणसं साधी भोळी, पण म्हणजे शेती बाबतीत नो कॉम्प्रोमाइज भाई, फुल एकदम शेती आमची नीट झाली पाहिजे.
झाडं आले, भेंड्याची झाडं आली,
हा कुठे भेंडी आपली मधी कुठे पण भेंडी ठोकतात काय मम्मी?
हे शेवणीचं झाड आहे, हे शेवणीचं झाड आहे,
भेंडीची झाडं, शेवडीची झाडं, काय काय मम्मी लावते, काय काय करते तिचं तिला काय काय लावते बाबा लाव.
शेवणीचं झाड लावलं.
अगं मम्मी कागद बघ कुठे गेली आहे, खोलडी बघ कुठे गेली तुमची. खोलडी मीन्स हे पाऊस आला तर पटकन असं अंगावरती घेता येतं, तर मग म्हणून ते पाऊस होता ना, तर मग हे बघा हे असं कोरडं घेतात, ते मम्मी दाखवते, असं घ्यायचं असतं.
डोक्याची कागद घ्यायला असं दाखवते तुला, असे घेतात गावाला पाऊस आला की हे असं घ्यायचं असतं, असं घ्यायचं असतं.
आणि असंच काहीसं म्हणजे कामं करतात मग कोकणातली माणसं. हे बघा शॉर्टकट मारलाय मम्मीने, कोयती एवढ्याशा पाण्यात धुवून घेतली. अरे घरात खूप पाणी आपल्या.
पाणी संपलंय.
हे असं सगळं आहे आमचा निसर्गरम्य कोकण. उगाचच स्वर्ग बोलत नाही कोकणाला. कोकण खरंच निसर्गरम्य आहे आणि खरंच कोकणातल्या माणसांनी ह्या कोकणाशी नाळ कायमची जोडून ठेवली पाहिजे असं कायम वाटतं मला तरी. आणि हे नेचर फील आपण कुठेच नाही करू शकत यार. म्हणजे मुंबईला तर अजिबातच नाही. मुंबईला नुसतं धकाधकीचं जीवन आहे. सकाळी उठा, जॉबला पळा, लोकल पकडा, त्यात लोकलवरून खूप सारे ॲक्सिडेंट होतात. आत्ताच मध्ये परवा लोकलनी मुंब्र्यामध्ये पंधरा जण पडून त्यातले सात जणांचा मृत्यू देखील झाला आहे. तर मग ते म्हणजे धकाधकीचं जीवन आहे. आठ तास ड्युटी, पंधरा तास ड्युटी करा आणि म्हणजे ठीक आहे, आपण पोटापाण्यासाठी आर्थिक परिस्थिती आपली एवढी नसल्या कारणामुळे आपल्याला कोक म्हणजे कोकण आपलं स्वर्गसुख सोडून आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी जायला लागतं. पण यार मजा नाही त्याच्यात. आणि हे आहे असं काहीतरी आपलं, म्हणजे इथून असं आलो का आपली आहे ही बॅक साईड घराची, ती फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. तुम्हाला फ्रंट साईड पण नीट दाखवतो. ही बॅक साईड आहे आपली, म्हणजे कोकणात ह्याला परसावन मंगळीकडे असं बोलतात. आणि हे आमचं परसावन असं बॅक साईड आहे. इथे आमची चूल आहे अशी आणि नारळाची वगैरे झाडं लावलेली आहेत. हे पावसाळ्याची सोय, टाकी बिकी, गणपतीत आमच्याकडे पाण्याची खूप हे होते. हे आम्ही लॉकडाऊनमध्ये रूम काढले, त्यामुळे त्याला लॉकडाऊनचाच रूम असं बोलतात. आणि हे पावसाळ्याची म्हणजे सोय, आपल्याला उन्हाळ्यात तर फाटी उपयोग म्हणजे होतात अवेलेबल, पण पावसाळ्यात मग ते असं स्टॉक करून ठेवायला लागतात, म्हणून ती जागा ठेवली आहे. आणि ती भिजायला नको म्हणून ते आता काकी ते नीट लावून ठेवते तुला कागद वगैरे. आणि आत्ता आमचं असं म्हणजे छोटंसं काम चालू आहे, अं, म्हणजे असं हे प अंगणा नीट करतात, अंगणा नीट करतात.
बबलू दादा नाही हा, हा बबलू दादा नाही, ओंकार दादा आहे.
कोकणी मार्क्या सध्या मुंबईला आहे बाळा, आणि तो त्याची जागा आता मला चालवायला लागणार आहे. आम्ही दोघं जण मिळून ब्लॉग टाकणार आहे आता ह्याचा पुढचा. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. हे असं आमचे फ्रंट साईड आहे घराची, इंटरेस्ट आहे आमचा हा. आणि हे असं काहीसं आमचं आता काम चालू आहे घराचं. इथे आता लाद्या लावायच्यात. म्हणजे पूर्वी हे मातीचेच होतं, म्हणजे असं खतून त्याला जमीन करून मग तिथे असं सगळं सारवण वगैरे असायचं. पण ते आता कालांतराने डेव्हलप होतं आहे. सगळे माणसं बोलतात ना थोडासे फॉरवर्ड झालेत, तर त्यामुळे म्हणजे आम्हाला आता म्हणजे शेतीची कामं झाली की दिवाळीच्या दरम्यान भात कापणी झाली की आम्हाला भात झोडायला वगैरे लागतं. तर मग इथे ते झोडणार वगैरे जोडतात वगैरे, तर माणसं थकतात. मग टेबल वगैरे ते शॉर्टकट मारलं, टेबल वगैरे ला- खूप लागतात. मग इथे ते बसायला वगैरे माणसांना इथे मध्ये टेबल वगैरे ठेवून मग नंतर ते म्हणजे असं अ, भात जोडायला वगैरे घेणार. आणि असा आमचा व्ह्यू. आणि आमच्या घरासमोर छोटंसं गणपतीचं मंदिर आहे, ते खूप पहिल्यापासून करून ठेवलेलं आहे, म्हणजे खूप वाडवडिलांपासून चालू आहे. आणि त्याला गणेश मार्ग असं बोलतात. पहिलं काम प्रत्येक गोष्टीचं इथूनच आमची सुरुवात होते. म्हणजे गावात छोटं मोठं काही असलं तरी, जरी शिमगा असला तरी पण पालखी वगैरे म्हणजे पालखीच्या टायमिंगला पण जेव्हा दिंडी निघते तेव्हा दिंडी येऊन पहिली इथे येते, मग इथे निशाण लावला जातो. हा जो निशाण आहे तो शिमग्यातला आहे. आणि असं आमचं फणसाचं झाड आहे, अजून फणस आहेत देखील फणसावरती. ही आमची समोरच्या घराच्या समोरची वरची वाडी आहे, वरची आगरवाडी.
आणि असं असं म्हणजे असं काहीसं चाललं आहे. मी काय बोलतो आहे एवढं नीट काय मला कळत नाही, कारण की समजून घ्या, माझा पहिलाच ब्लॉग आहे. म्हणजे आतापासून सुरुवात होणार आहे पहिल्या ब्लॉगला माझी. आणि लवकरच व्हिडिओ टाकू आपण आपल्या यूट्यूब चॅनल नवीन ओपन करून पटकनचा. म्हणजे माझं चालू तर आहे यूट्यूब चॅनल, पण त्यालाच आपण जरा ग्रोथ आणू काय ना काय चालू करून. तो खूप वर्ष बंद पडू नये, तर त्यात आता आपण करू. आणि ह्या पुढे मग आपल्या हळूहळू मग चॅनलला आपले व्हिडिओ पडत राहतील. जसं मला टाईम भेटेल, जसं मला भेटेल, म्हणजे सुरुवात होईल जशी काय मग तसं. आता तर कोकणात राखण द्यायला आलो होतो. सध्या मी राखण देऊन झाली आहे. काल राखण होती, राखण देऊन झाले. आता राखण देऊन झाल्याच्यानंतर मग पुन्हा दोन महिन्यांनी मला गावीच येणं आहे. आमचा गणपती येणार आहे, कोकणातला सर्वात मोठा सण गणपती, गणेशोत्सव. आणि तेव्हा कोकणात खूप म्हणजे खूप असं कोकण गजबजलेलं असणार आहे आमचं. तर मग तेव्हा काही ना काय सुरुवात करू. खूप मोठी व्हिडिओ होणार आहे ही वाटतं. छोटे छोटे शॉर्ट्स घ्यायला लागणार आहेत आणि मी एडिट करून टाकेनच. आणि व्हॉईसचं पण बघूया आपण, ट्राय करूया काय ना काय तरी व्हॉईस क्लिअर यायला. तसं आपल्याकडे आयफोन आहे, तर आयफोनमध्ये येते व्हॉईस क्लिअर होतो, पण आपण करूया काय ना काय. अजून त्याच्यात जर नसेल समजत व्हिडिओमध्ये व्हॉईस नीट, तर आपण काय ना काय करू.